पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा 196व्या पुण्यतिथी व नामसप्ताह निमित्ताने होणाऱ्या कुस्तीची दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत स्वागत.
नमस्कार, मी प्रवीण बापू चौरे. माझ्या साक्री तालुक्यातील तमाम जनतेला गणेश उत्सवाच्या व पिंपळनेर येथे संपन्न होत असलेल्या श्री सद्गुरू समर्थ खंडोजी महाराज यांच्या 196व्या जयंतीनिमित्त येणाऱ्या यात्रेसाठी सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. तसेच यात्रेनिमित्त संपन्न होत असलेल्या कुस्ती दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य स्पर्धेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांना, नागरिकांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.